मराठी कथा जीवन मंत्र जीवन मंत्र टेक्स एका महानगरात राहणाऱ्या शेठजीची ही कथा आहे शेटजी खूप धन संपन्न होते त्यांचे आयुष्य चांगले सुरळीत सुरू होते कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती असाच एक दिवस शेटजीच्या मनात विचार आला की आपण आपल्या मालमत्तेचं मूल्यांकन करावे सर्व मालमत्ता मोजल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की आपल्याकडे असलेल्या या संपत्तीमध्ये आपल्या सात पिढ्या आरामात जगू शकतात मनातील ही गालबेल सुरू असताना एका क्षणाला त्यांना आनंद वाटला पण दुसऱ्या क्षणाला वाटले की माझ्या सात पिढ्या तर आरामात जगतील पण आठव्या पिढीचे काय त्यांना कसे सुख मिळणार त्यांना कसे सुख मिळणार या विचाराने शेठजी स्तब्ध झाले आपल्या समस्येचे निराकरण करण करण्यासाठी शेठजी नगरातील एका विद्वान संतेकडे संताकडे गेले शेठजी संतांना प्रणाम करून म्हणाले की गुरुजी माझ्याकडे तर फक्त सात पिढ्यांना पुरेल एवढेच धन आहे आणि मला माझ्या आठव्या पिढीची खूप चिंता वाटते आठव्या पिढीची चिंता वाटू लागली आहे माझी आठवी पिढी सुद्धा सुखी राहील यासाठी काहीतरी उपाय सांगा त्यावर साधूने सांगितले की आपल्या नगरात एक म्हातारी राहते तिच्या घरात काम करणारा कोणीच नाही दररोजचे जेवण तिला व्यवस्थित मिळत नाही त्यामुळे आपण एक काम करा त्या म्हातारीला अर्धा किलो पीठ दान करा या छोट्याशा मदतीने आपली समस्या दूर होईल गुरुजीच्या उत्तरामुळे शेठजीला आचार्य वाटले पण थोडा विचार करून ते लगेच आपल्या घरी गेले शेठजीने एक पीठाचे पोते घेऊन म्हातारीच्या घरी गेले आणि म्हणाले मी तुमच्यासाठी एक पोते पीठ आणले आहे कृपया त्याचा स्वीकार करा म्हातारी ते पोते घेण्यास नकार दिला आणि म्हणाली माझ्याकडे आजच्या पीठ आहे त्यामुळे मला याची गरज नाही त्यावर शेठजी म्हणाले की हे पीठ तुमच्याकडे ठेवा त्यामुळे आपल्याला अनेक दिवस चिंता करण्याची गरज नाही तेव्हा म्हातारी म्हणाली मी उद्या काय होईना होईल याची काळजी कधीच करत नाही माझ्याकडे आज अन्न आहे त्यातच मी खुश आहे जसे आज जेवण मिळाले तसे उद्याही मिळेल म्हातारीचे बोलणे व्यापाऱ्याला समजले की या महिलेकडे जेवणाची व्यवस्था नसून ती कशाची काळजी करत नाही माझ्याकडे तर अपार धनसंपत्ती आहे तर मी कारण नसताना भविष्याचा विचार करत आहे साधूच्या युक्तीमुळे शेठजीला समाधान मिळाले आणि त्यांनी आपल्या चिंतेचा त्याग केला कथेची शिकवण आपण भविष्यात काय होईल याची काळजी न करता आपला आजचा दिवस वाया घालू नये अनेक लोक भविष्यासाठी संपत्ती साठवतात पण वर्तमान स्थितीची चिंता करतात त्यामुळे आपण आजचा दिवस आनंदाने जगायला पाहिजे